गणपती बाप्पा मोरया. अहो काय दहा दिवसासाठी गणपती आहे आणि modak संपले, तर बघा हे modak लगेचच्या लगेच घरात करून बघा आणि तुम्हीसुद्धा याचा आस्वाद जरूर घ्या. नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी इथं पटकन होणारे आणि पंधरा मिनिटात होणारे असे modak किंवा त्याच्यापासून तुम्ही पेढासुद्धा तयार करू शकतात, हे असं आज मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. मी इथं मिल्क पावडर घेतली आहे. दोन ते तीन चमचे मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. काही केशरच्या पाकळ्या मी इथं दुधात भिजवून ठेवल्या आहे. पिस्त्याची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण कप मी इथं पिठी साखर घेतलेली आहे आणि काही केशरच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा पाऊण कप मी इथं दूध घेतले आहे. इथं मी हलकासा पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये मी आता दोन ते तीन चमचे साजूक तूप घेत आहे. तूप गरम होताच त्यामध्ये गरम करून गार करून घेतलेले दूध घेत आहे. साधारण पाऊण कप हे दूध मी इथं घेतले आहे. हे तूप आणि दूध एकत्र व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. चांगलं खळखळून उकळून घ्यायचं आहे हे. आणि हे गरम होताच त्यामध्ये ही साखर मिक्स करून घ्यायची आहे. थोडं साखरेचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल, कारण मिल्क पावडर घेत आहोत आणि मिल्क पावडर ही गोडच असते, त्यामुळे साखर कमी घेतली तरी चालेल. तर त्यामध्ये आता आपण मिल्क पावडर घेत आहोत, ही एक कप आणि ही दुसरी कप. आता आता हे एकसारखं स-, ढवळत राहायचं आहे सारखं आपल्याला, कारण याच्यात एकही गुठळी होऊ द्यायची नाही आहे. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे घट्ट होत आलं की इथं मघा करून ठेवलेलं केशरचं दूध यात घालायचं आहे. आता केशरचा रंग अगदी सुंदर आला आहे यामध्ये, तरीसुद्धा कोणाला हवा असल्यास खाण्याचा केशरी रंग जो मिळतो किंवा पिवळा रंग मिळतो तो तुम्ही यामध्ये घ्यायचा आहे. मी साधारण दोन ड्रॉप इथं फक्त तो कलर घेतला आहे. जसं हे प्रमाण घट्ट होत जातं त्यानुसार इथं अर्धा ते पाऊण चमचा सनफ्लॉवर ऑइल घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं तेल घ्यायचं नाही आहे, सनफ्लॉवर ऑइलच घ्यायचं आहे. कारण काय, तूप जर घेतलं तर त्या तुपाने छान असा रवाळ आणि मऊ पेढा किंवा modak ते तयार होतात आणि तेल घातलं की त्याने तेलाने थोडीशी त्याच्यावर चकाकी येते, चमकदार होतात, त्यामुळे थोडासा तेलाचा अंश त्यात घ्यायचा आहे. यावर सुंदर अशी चकाकी आली आहे आणि ह्या मिश्रणामध्ये तो जो रवाळपणा पाहिजे असतो तो सुद्धा अगदी व्यवस्थित आला आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता अगदी चांगलं व्यवस्थित घट्ट झालं आहे. जोपर्यंत एक छान असा याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित घट्ट झालं आहे, तुम्ही बघू शकताय.
आता एवढ्या प्रमाणाचा हा गोळा घट्ट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातच हे थंड होऊ द्यायचं आहे. आता अर्धा तास हे थंड करायला ठेवलं होतं, त्यानंतर एक हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला इथं थोडी वेलची पावडर घ्यायची आहे आणि हाताला तूप लावून घेऊन हा जो गोळा आहे तो एकसारखा मळून घ्यायचा आहे. हे मिश्रण व्यवस्थित मळून झाल्यानंतर इथं मी मोल्ड घेतला आहे आणि त्यामध्ये एक साईडला तूप लावून घेतलेलं आहे आणि एका साईडला मी इथं पिस्त्याचे काप लावले आहे आणि एका साईडला इथं मी केशरची पाकळीसुद्धा लावली आहे. आणि हे मिश्रण आता modak साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. एका साईडला पिस्त्याची पावडर आणि एका साईडला केशर हे अगदी व्यवस्थित झाले आहे. आता याप्रमाणे सर्व पुढचे modak आपल्याला करून घ्यायचे आहेत. एकसारखे हे modak छान तयार झाले आहे. त्याचप्रमाणे आपण पेढा पण केला आहे. तुम्ही बघू शकताय त्याच्या आतमध्ये पिस्ता पावडर भरायची आहे आणि हे पेढेसुद्धा अगदी सुंदर झाले आहे. जसे बाहेर मिळतात म्हणजे आपला मलाई पेढा वगैरे असतो त्याचप्रमाणे झालेले आहे. तर अशा प्रकारे हे गणपती बाप्पाचा प्रसाद परत एकदा तयार केला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद. अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.